Welcome to मेजवानी जेवणाची.
ते बघा, मुलांच्या डब्यासाठी अगदी इन्स्टंट चीज पाव भाजी कशी केली आणि या भाज्या आहेत ना आपण मुख्य म्हणजे शिजवून घेतलेल्या नाही आहेत आणि अगदी झटपट केलेल्या आहेत. आणि या भाजीची चव जर म्हणाल ना तर अगदी बाहेरच्या पेक्षा सुंदर अशी चव लागते. का लागते त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, सकाळचे वाजलेत चार आणि मी आली किचनमध्ये आणि बघू शकताय ऑलरेडीच आहे ना मी तयारी करून ठेवली आहे ही. तर आता मुलाची जायची आहे ट्रिप आणि ट्रिप म्हटलं ना की काय द्यायचं हा प्रश्न असतो. तर आता मी काय करणार आहे, अगदी झटपट करून द्यायचं आहे त्याला आणि म्हटलं काहीतरी वेगळं कर आणि मस्त कर, तर म्हटलं ठीक आहे. आता भाज्या बघून तुम्हाला थोडंफार कळलं असेल. तर आपण करायचंय अगदी वन पॉटच आपल्याला करायची अगदी आणि तीही इन्स्टंट करायची आहे पावभाजी. तर बघा इथे ना एक कप एक चमचा आहे ना बटर घालून घेतले, म्हणजे थोडंसं वितळले हे बटर आणि आहे ना किंवा तूपही घालू शकता, काही घालू शकता. आणि मी अगदीच जास्त मोठ्या आवाजात बोलणार नाही आज, कारण काय होतंय ना आजूबाजूची माणसं माझ्या आवाजाने जागे होतील. आणि हे ना आपल्याला हाय फ्लेमवर आहे ना ह्या भाज्या आहेत ना बटरवर किंवा तुपावर आहे ना चांगल्या अशा परतून घ्यायच्या. तर बघा नॉर्मली आपण जेव्हा भाज्या करतो, पावभाजी करतो, तर आपण काय करतो सगळं एकदम शिजायला घालतो. पण अशी जर पावभाजी तुम्ही केली ना तर चवीला अगदी भन्नाट लागते. आता यामध्येच ना मला घालायचे, मी घालणार आहे बघा शिमला मिरची आणि हे ना ही आहे ना दोन शिमला मिरच्या मी छान अशा चोळून पाण्यामध्ये थोड्याशा वेळ घातल्या होत्या, त्या घातल्यात. त्याचप्रमाणे इथं गाजर घेतलंय मी आणि गाजराचे ना छोटे छोटे तुकडे केले. तर बघा आपण नॉर्मली जेव्हा गाजर चिरतो तर त्यावेळेस काय करतो, थोडेसे मोठे ट्यूब करतो आपण जेव्हा कुकरला लावतो तेव्हा, पण आपल्याला ही कुकरला लावायची नाहीये. आता यामध्येच ना फ्लावरचे तुकडे घालून घेते मी. आणि इथं ना हे बीट घेतलंय मी आणि हे बीट आहे ना आपल्याला असं तुकडे करून घालायचे. तर बघा मी एक बीट होतं अख्खं आणि त्यातलं आहे ना असं तुकडे करून लागलीच यामध्ये घालून घेणार आहे. आणि इथं घेतलाय बघा हा पावभाजी मसाला आणि हा पावभाजी मसाला आपल्याला आत्ता मी थोडाच घालणार आहे, भाज्या परतत असताना एखाद चमचा भरून घालून घेतलाय आणि हा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा माझ्याकडून आहे ना दाखवताना वाटाणा राहिला होता तो घालून घेते आणि हा फ्रोझन वाटाणा नाही घेतलेला मी, ताजा वाटाणा घेतलाय. आणि ह्या भाज्या आहेत ना चांगल्या अशा तेलावर परतून घ्यायच्यात एखाद दुसरा मिनिट. आता यामध्ये ना बघा भाज्या चांगल्या अशा तेलावर कोट करून घेतलेल्या आहेत मी आणि आहे ना परतून अशा व्यवस्थित अशा झालेल्या आहेत ह्या भाज्या. आता यामध्ये ना अर्धा कप अर्धा अर्धा कप पाणी घेतलंय मी आणि आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि फक्त आपल्याला आहे ना एक छान दणकून वाफ काढून घ्यायची आहे. ते बघा सात मिनिटं झालेत, आपण भाजी चेक करूया. बघू शकताय आता आपण ही चेक करूया एकदा. ते बघा बटाटा चांगला शिजलाय. आता मी काय केलंय ना, इथं मॅशर घेतलाय आणि या मॅशरने ना आपल्याला ह्या भाज्या अशा मॅश करून घ्यायच्यात. हे बघा चांगल्या अशा मेनागत करून घेतल्यात भाज्या आणि आहे ना भाजी आहे ना व्यवस्थित अशी आपली मॅश झालेली आहे. आता ही आपण साईडला ठेवूया. आता इथं एक पॉट घेतला, या पॉटमध्ये ही भाजी मी काढून घेणार आहे. छान गरम झाले, यामध्ये घालायचे आपल्याला जिरं. एक मोठा चमचा जिरं घेतले. तर जिरं छान फुललं की यामध्ये घालायचे कांदा. तर आहे ना दोन मोठे छोटे छोटे मीडियम साईजचे कांदे घेतले होते मी. आता कांदा लवकर शिजण्यासाठी यामध्ये मीठ घालूया. तर बघा आपण भाज्या शिजताना मीठ घातलं नव्हतं बिलकुल, त्यामुळं काय होतं ना आपण भाज्या शिजताना मीठ घातलं ना तर भाजी लवकर शिजत नाही. जर तुम्ही आहे ना विदाऊट मिठाची ना भाजी लवकर शिजवली ना तर लवकर शिजते आणि अगदी झटपट होती ही पावभाजी. ते बघा कांदा आहे ना हलकासा लालसर झालाय. आता यामध्ये ना एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आणि चांगले मिक्स करून घेऊया. तर बघा आलं लसणाचं आहे ना आपल्याला फक्त कच्चेपणा काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचंय दोन मोठे टोमॅटो, चांगले मिक्स करून घ्यायचे. आता आहे ना यावर आहे ना झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. तर आता चेक करूया. ते बघा जो टोमॅटो आहे ना छान छान असा मॅश झालाय. आता यामध्ये घालायचे काही बेसिक मसाले. तर त्यामध्ये ना सगळ्यात पहिल्यांदा इथे घालते पाव चमचा हळद. इथे आहे ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतले आणि हे घालणार आहे मी दोन चमचे. यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा धनेपूड. आता यामध्ये घालूया एक मोठा चमचा पावभाजी मसाला आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर बघा कलर किती सुरेख असा आलेला आहे आणि झटपट करून तयार होती ही. आता यामध्ये घालायची ही मॅश केलेली भाजी.
आता याला आहे ना आपल्याला चांगली उकळी काढून घेऊया एक. आता मी काय केले ना, इथे एक तवा ठेवलाय गरम करायला. यावर आपल्याला घालायचंय अर्धा ते एक चमचा तेल घालायचंय. आता यामध्ये घालायचंय आपल्याला पावभाजी मसाला. तर बघा अगदी थोडासा घातलेला आहे, पाव चमचा पावभाजी मसाला, सॉरी बेडगी मिरचीचं लाल तिखट. यामध्ये घालायची कोथिंबीर थोडीशी आणि हा तडका आपल्याला घालायचा आहे भाजीवर. याने ना भाजीला चव म्हणाल ना तर अगदी सुपर्ब येते, अगदी मार्केटसारखी चव येते. आणि भाजी ना आपली ही ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता यामध्येच ना मी ह्या तवा घेतलाय, यावर आहे ना थोडंसं तूप घालून घेतलंय मी. यावर घालायचं आहे थोडासा पावभाजी मसाला आणि असं स्प्रिंकल करून घालायचं आहे थोडंसं बेडगी मिरचीचं लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर. आणि हा पाव घ्यायचा आहे ना आपल्याला असा यावर घालून घ्यायचा आहे. आणि आहे ना गॅसची फ्लेम ही लो ठेवलेली आहे. आणि पाव सुद्धा बघा छान असा गरमागरम शेकून तयार झालेला आहे, काढून घेऊया. तर इथे ना भाजी घेतली मी डब्यात भरून आणि मी काय कराय केलं, इथे चीज स्लाइस घेतली. तर माझ्या मुलाला आहे ना चीज खूप आवडतं, म्हणून मी असं चीज यावर ठेवून देणार आहे. तो जेव्हा डबा खाईल त्यावेळेपर्यंत चीज व्यवस्थित असं वितळलेलं असेल आणि चवीला खूप भन्नाट लागते. आता यावर झाकण लावूया. इथं घेतला हा टिफिन बॉक्स त्याचा आणि ना हे आपल्याला पाव असे छान फोल्ड करून ठेवायचे. आता पाव थोडासा बसत नाही, मग मी काय करणार आहे, इथंच बाजूला याला लिंबू देणार आहे, थोडासा कांदा, थोडीशी कोथिंबीर. तर हे बघा मस्त अशी टिफिनसाठी पावभाजी अगदी झटपट करून तयार झालेली आहे. तर एकदा नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. मी जास्त मोठा आवाज काढणार नाहीये, कारण आहे ना आजूबाजूची माणसं खरंच जागी होतील. कारण आपण केलो ही मी जे केलंय ना हे ते सकाळच्या पहाटेचं केलंय, म्हणून जास्त मोठ्याने बोलणार नाहीये. तर एकदा या पद्धतीने ना मुलांच्या टिफिनसाठी किंवा सहलीसाठी एकदा असा टिफिन करून द्या, खरंच मुलं खूप खुश होतात आणि मुलांना आवडली का नाही ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.